बिहार राज्यातील महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाच्या समर्थनार्थ भारतीय बौद्ध महासभा वाडा तालुका शाखा व वाडा तालुक्यातील बौद्ध समाजाच्या वतीने बुधवारी वाडा येथील खंडेश्वर नाका येथून तहसील कार्यालयावर भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
विजय असो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
महाबोधी बौद्धविहार जे आहे ते बौद्धांच्या ताब्यातच दिलं पाहिजे, अशी जी मागणी आहे ती बौद्ध धर्मगुरू अनागारिक धम्मपाल यांच्यापासून ती चालत आलेली आहे. आणि तिथून आतापर्यंत जर विचार केला तर ही 1 मार्चपासून आता ही मागणी चालू झालेली आहे. ही जुनी मागणी आहे. आतापर्यंत जेवढी जी काही भारतातली हिंदूंची मंदिरं असतील, बौद्धांची काही स्तूप असतील, ख्रिश्चनांची जे काही मंदिरं असतील किंवा मुस्लिमांची जे असतील, त्याच्यामध्ये आतापर्यंत त्या त्याच धर्माचे लोक पुजारी असतात. फक्त महाबोधी बुद्ध विहार ज्याची स्थापना जी आहे ती स्थापना सम्राट अशोकाने केलेली आहे. तिथे खूप मोठं सिंहासन हिरेजडीत बसवलेलं आहे आणि त्याची पूजा जी बौद्धांची आहे ती आम्ही केली पाहिजे आणि ते आमच्या ताब्यात दिलं पाहिजे. अशा कृतीचं कृत्य आतापर्यंत झालेलं नाही. आणि जी काय तिथे आमची लोक जे आंदोलन आता करत आहेत त्यांच्यावर बिहारची सरकार जी आहे पोलिसांकडून एक खोटे नाटे गुन्हे दाखल करीत आहेत, तिथे हॅरेसमेंट केली जाते, त्या गोष्टीचा आम्ही निषेध करत आहोत.
लेण्यामध्ये देव बसवले, आम्ही सहन करून घेतले. बुद्धाला अवतार करूनही त्यास बुद्धत्व नाही मिटलं. बुद्धाला अवतार करूनही त्याचं बुद्धत्व नाही मिटलं. कित्येक वेळा उघड पडली डोळ्या देखत केलेली चोरी, तरीही अजून थांबेना तुमची घुसखोरी, म्हणावी की हरामखोरी. तसंही तुम्हाला बुद्ध नकोय, पण महाबोधी विहार हवंय. बौद्धजन आत्ता ओळखून तुमचा कर्मठ नीतीचा सवय, जाऊन बसा घाटावर तुम्ही, तिथं श्राद्धपिंड कर्मकांड करा. नका बुद्ध गयाला दूषित करू, विश्वशांतीची आहे धुरा. बुद्ध गयेच्या भूमीच्या कणाकणातून, प्रत्येकाच्या मनामनातून पेटत आहे एक हुंकार, करा मुक्त महाबोधी विहार.